आता बिग बॉसचं घर म्हटलं तर वाद विवाद आणि गेम तर आलाच आणि ह्या वादविवादांमध्ये ज्याचा आवाज वर आहे तोच आपले मुद्दे मांडू शकतो. आणि या Bigg Boss Marathi season 5 मध्ये तर सगळ्यांनाच माहिती आहे सगळ्यात जास्त भांडखोर आणि सगळ्यात जास्त आवाज कोणाचा आहे आणि हे दोनच नाव समोर येतात, ते म्हणजे निक्की आणि जान्हवी. पण या दोघींमध्ये सुद्धा सगळ्यात जास्त भांडखोर कोण आहे हे जाणून घेण्यासाठीच आम्ही Marathi Colour चॅनलवर एक सर्वे केला होता आणि त्यानुसार सगळ्यात जास्त भांडखोर म्हणजे निक्की आहे. निक्कीला सगळ्यात जास्त वोट मिळाले. या दोघींमध्ये निक्कीला सगळ्यात जास्त पर्सेंटेज आहेत, ते म्हणजे 81%. आणि ते खरंच आहे. निक्कीचा आवाज आणि निक्कीचे इनव्हॅलिड पॉइंटच पुरेसे असतात एखादा वाद चालू करण्यासाठी. ती इतर सदस्यांना भडकवण्याचं पण काम करते. म्हणजे जर घनश्याम किंवा अरबाज असेल त्यांचे कान भरते दुसऱ्या सदस्यांविरुद्ध किंवा असे काही तिचे चाळे चालूच असतात. आणि भांडण्यात तर ती नंबर 1 वर आहे. तिचा आवाज आणि ती जे म्हणते की तू कोण आहेस, तू नाही सांगू शकत मला. जरी एखादं तिच्या जवळ गेला की तू शांतपणाने आपण काहीतरी मॅटर सॉल्व्ह करू, नाही तरी ती ते भांडेलच. म्हणून प्रेक्षकांसाठी ती सगळ्यात नंबर 1 वर आहे. आणि त्यानंतर आहे जान्हवी. जान्हवीला 19%च वोट आहेत. पण मला असं वाटतं हा जर प्रश्न आपण दुसऱ्या आठवड्यात विचारला असता ना तर तेव्हा जान्हवीला मात्र जास्त वोट असते, कारण दुसऱ्या आठवड्यात तिचा आवाज म्हणजे हाय लेवलवर होता. पण आता जरा रितेश देशमुखने तिला शिक्षा दिली तेव्हापासून तिची भांडखोर वृत्ती आहे ना ती कुठेतरी थोडी कमी झाली आणि ती थोडी कमी भांडते. थोड्या मेन मेन पॉइंटला जेव्हा तिला असं वाटेल की निक्की कुठेतरी चुकते तेव्हाच ती काहीतरी भांडते. तर या दोघीं व्यतिरिक्त इतर सदस्यांपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त भांडखोर कोण वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.